नमस्कार. श्रावण महिना केवळ पावसाळ्यात नव्हे तर भक्ती, आध्यात्मिक सण यांचा मेळ घालणारा हा महिना आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिन्यात भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्याने विवाहित महिलांना अखंड सौभाग्य लाभते आणि आशीर्वाद मिळतात. त्याचबरोबर त्यांच्या वैवाहिक जीवनात सुख, शांती आणि समृद्धीही नांदते. श्रावण महिन्यात अविवाहित मुली आणि विवाहित महिला हातांना मेहंदी लावतात, तशी परंपराही आहे. विवाहित महिला श्रावण महिन्यात सोळा शृंगार करतात. चला तर मग या सगळ्याचं महत्त्व जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिन्यात विवाहित महिलांनी मेहंदी लावणे ही एक कृती त्यांच्या पती पतिप्रेम आणि प्रतीक मानले जाते. मेहंदी लावण्याची पती आणि पत्नीमधील प्रेम वाढते. असेही मानले जाते की मेहंदी लावल्याने माता पार्वती आणि भगवान शंकर प्रसन्न होतात आणि त्याची कृपाहस्त त्यांच्या विवाहित महिलांना सदैव लाभते. श्रावण महिन्यातच झुला झुलण्याची, झोका घेण्याची परंपरा खूप जुनी आहे. मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने प्रियतम राधेला श्रावण महिन्यातच झुल्यावर झुलवले होते. तेव्हापासून श्रावणामध्ये झुलण्याची परंपरा आहे. हिंदू धर्मात झुला झुलवणे ही पवित्राचे प्रतीक मानले जाते. श्रावण महिन्यात हिरवी साडी नेसण्याची आणि बांगड्या घालण्याची परंपरा आहे. खरं तर हिरवा रंग भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. हिरवा रंग हे निसर्गाचे प्रतीक आणि धार्मिक मान्यतेनुसार निसर्ग हे देवी पार्वतीचे रूप आहे. श्रावण महिना म्हणजे पावसाळ्याचाच महिना आणि या महिन्यातच निसर्ग पृथ्वीवर चोहीकडे जणू हिरवाईचा चादरच अंथरतो. त्याचबरोबर असे मानले जाते की हिरवा रंग धारण केल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.